जय सेवालाल. आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली, जे गेल्या कित्येक वर्षापासून जे ST आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण 1,36,000 त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा, मराठा बांधव, सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे. महेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. 15-20 मिनटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेटपासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं. तुम्ही आज बघितलं असाल, तुम्ही ते शूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतो आहे. हे आग लागलेली आहे, एक ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाही आहे. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट.
ही लढाई आमची स्वातंत्र्यापासून चालू आहे. अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत, सुप्रीम कोर्टापुढे. जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत, तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला, तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू पडल्याने आमचा प्रश्न सुटतो आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे. एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटचं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढला आणि कलेक्टर साहेबांनी सांगितले की तुमचा प्रस्ताव आम्ही पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल. ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे. आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल. आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलवू तर त्या सिस्टमवर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेतं आहे यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू. असं आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना STमध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे, एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतातला बंजारा समाज हा STमध्ये घेण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा STमध्येच आहे आणि STचं आमचं आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. तर STचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या मुलाच्या शिक्षणात प्रगती होईल. शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधित्व वाढेल. नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्याबरोबर आमच्या समाजाचा आत्मसन्मान वाढेल. जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरीने येऊ. जर समाज बरोबरला बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो, हे राज्यघटना सांगते. 100% माझं मागणी योग्य आहे, कारण का ह्याचा प्रोसेस आहे. प्रोसेस राज्य शासनाने प्रस्ताव हा RGIकडे पाठवावा लागतो. अरे आणि RGIचा प्रस्ताव हा NCSTकडे, पण नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल ह्याच्याकडे पाठवावा लागतो. दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होतं आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये, आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपतीमध्ये मंजूर केलं तर ते गव्हर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला STमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. एवढंच नाही तर सन 1965ला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे 5 क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल त्या समाजाला STमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आता 5 क्रायटेरिया कुठलं होतं? पहिला आहे भौगोलिक वेगळेपण, दुसरा आहे सांस्कृतिक, तिसरा आहे की लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल, आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडंसं वेगळं राहतो, म्हणजे समाजात तो अजून मिक्सअप झालेला नाही आहे. अशी त्याच्यात 5 क्रायटेरिया होत्या, ते 5 क्रायटेरिया आम्ही फुलफिल करतो म्हणून आम्हाला STचं आरक्षण मिळालं पाहिजे. जर कोणीतरी एखादं मागणं मागतं, त्याला वाटलं की ह्याला देऊन टाकायचं, त्याला देतो, मग आमच्यासारख्या लोकांचं काय? जो खरंच राज्यघटनेने आर्टिकल 14, 15 आणि 16चा जर त्याला विचार करायचा असेल, आर्टिकल जर 21चा विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक इक्वल टू बिफोर law आणि इक्वल प्रोटेक्शन law within the territory of India ह्याचा जर त्याला विचार करायचा तर directive principle of the state policy आहे. त्या स्टेट पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही स्टेटचे आदिवासीसारखे फॅसिलिटी होत्या 1965च्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं. आमची इच्छा आहे बघा, जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं 8 दिवसात नाही 2 दिवसात त्यांनी गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, ह्या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे. मग मला सांगा, तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल, मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला STमध्ये आरक्षण द्या ना, प्रॉब्लेम काय आहे? आणि STमध्ये आरक्षण तुम्ही देऊन प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला ST सारख्या आम्हाला सुविधा द्या ना. राज्यात देत होते ना पहिला, तशी आदिवासीसारखी सुविधा द्या, एवढीच अपेक्षा आहे.
ठीक आहे. हैदराबाद गॅजेटला चॅलेंज झालेलं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पण चॅलेंज होणार ना?
सर, हैदराबाद गॅजेटमध्ये चॅलेंज झालं आहे. जर ही बातमी माझ्यापर्यंत आलेली नाही आहे, जरी हायकोर्टात जरी पेंडिंग असेल तर मला एवढं कळतं, आरक्षण संबंधित जो मुद्दा असतो तो कोर्ट विचारला घेत नाही. जर शासनाने एखादी आरक्षणबद्दल दखल घेत नाही तर माणूस तो कोर्टात जात असतो. आणि एवढं पण नाही आहे, कायदा पारित करण्याचा, कायदा अंमल करण्याचा, कायदा तयार करण्याचा हे तुम्हाला देखील माहीत आहे, ते लेजिस्लेशन बॉडीला आहे. लेजिस्लेशन बॉडी म्हणजे कोण? आमदार, खासदार वगैरे. लोकसभा, राज्यसभा, खाली विधानसभा, विधान परिषदला आहे. मग आता एखादा शासनने घेतलेलं आहे, तुम्ही शासनच्या आदेशाला चॅलेंज केले, पण ते योग्य आहे की नाही हे फक्त कोर्ट बघतं, पण आदेश करत नाही. हे डिरेक्शन देतं. म्हणजे कोर्ट सांगतं की बाबा रे बाबा, हे काय आहे, एकदा तुम्ही व्हेरिफिकेशन करा असं.